नवरा सकाळी 10 वाजता गेलाय, अजून यायचा पत्या नाही. सकाळी कवा पोळ्या शिजवल्या होत्या मी, आधी अख्खी तिच्या राहिलेल्या शिळ्या वाळवून ठेवत्या, ते शिजवल्या होत्या तेवढंच खाऊन गेल्या त्या. भाकर भाजले खावा खावा म्हणलं तर त्यांना बी दम कुठं आहे, त्यांना तर का म्हणायचं, तर पुरगी सोडून मोहरं जायचं होतं अजून. तर ते चुलत भावाचं सगळं ते काय सामान हे रूमवर होतं ते आणाय गेलं. कामावर पडावं लागतंय, त्याशिवाय आपल्या कोण पडतंय का कामावर? चल म्हणलं का जावं लागतं यावं लागतं या. मी आताच पाणी मारून सगळं सकाळी इकडचं मारूस तर लाईट गेली हो का, ही भीत पूर्ण वाळून खट झालती. मुलकाचं एक बॅलर पाणी ह्या भीतीनंच घेतलं. मुलकाचं पाणी मारलं, ही दुखायला लागलाय हात बाज असं वर करून करून. काठी हो काही बारकी बांधली होती, मोठी बांधायची तसली तर ती फिरत नाही गरागरा, आपल्याला वळत नाही या. मी इकडं पाणी मारलं, भाऊजीने तकडं बॅलर भरून घेतली. आता मोकळी झाली ती बॅलर, ती भरत बसल्या जाई नका. हाय आता सकाळचंच कालवण ही. ह्यांना खावा खावा म्हणलं गेलं नाही तर खाऊन. दिदी गेली बघा, कधीच नव्हती लेकरू गेलंय पहिल्यांदा. केलता आता भावाला फोन, म्हणलं बाबा काव बिव नको लेकराला, पहिल्यांदा कधी नव्हती आईबाला सोडून गेले. निदान पप्पा नाही मम्मी घरातलं कोणतरी असलं ना चौघापैकी आमच्या ती लेकर राहते ती, पण आता तिला खेळा एखादा लेकरू बी नाही. ही राहायची नाही, ती बारकी गेली म्हणजे रडते म्हणून ह्यांना लावायचं नाही. ती म्हणली जायचं आहे, सगळी पोरं जाते ती, मला बी जायचं आहे म्हणली. म्हणून मग जा बाया म्हणलं. गॅदरिंग होती तिच्या शाळेची, मुपून 5 गाणी बघा. अंगणवाडीचं एक, पहिलीचं एक, चौथीचं एक आणि तिसरीचं एक. आणि ती बी गावात जत्रा भरायची, त्या जत्रेत म्हणलं राहू दे गॅदरिंग बी राहू दे, सगळंच राहू दे म्हटलं. काय करायचं आहे शिक्षकांनी बी तुम्हाला सांगते की शाळेले शालेय कार्यक्रम आहे म्हणल्यावर शाळेबाबतीतच त्यांनी घ्यायला पाहिजे होता. आणि 4-5 गाणी असते ती का कुठं, हा गॅदरिंग म्हणायचं त्याला बी. शेवगं जर 4 गाणी उगं लेकरांच्या मनाचं हे करायसाठी त्यांनी समजूत घालायसाठी तेवढी 4 गाणी बसवली ती. राहू दे म्हणलं, हायस्कूलला गेल्यावर मोठी गॅदरिंग असते तिकडं, त्यात जा म्हणलं. आता गेल्या वर्षी नव्हती, पर दोन गाण्यात लावली होती तिला गेल्या वर्षी मास्तरनं. जाऊ दे म्हणलं आता जा महिनाभर, 1 तारखेला अजून ती हायस्कूलचं काल शिक्षक आलतं घरी, 1 तारखेपासून शाळा भरायचे, 5वीला पुरीला लावा म्हणल्या ते. म्हणजे 15 तारखेपासून तशी भरती, पण ह्यासनी असा हायस्कूलच्यात नवीन शाळा आणि ते सवय पडण्यासाठी 1 तारखेपासून त्यांनी चालू केली वाटतं काहीतरी. हाय असं काहीतरी वस्तीला असे कोण कोण पाचवीला येणार आहेत लेकरं, ते असे हे करत होते ना मराठी शाळा. खरंच बरं का, मराठी शाळेत जे शिक्षण आहे ती पैसे भरून इंग्लिश शाळेत नाही बघा. काय ते इंग्लिश मिडियमला करायचं या, पैसे भरायचं ती भरायचं, शिक्षण नाही चांगलं. मराठी माध्यमला जिल्हा परिषद हायस्कूल असल्या शाळेतनं शिक्षण भारी येते. आम्ही सुद्धा बारके होतो तेव्हा शिकलो होतो, आता आमच्या वेळेस तेव्हा सुद्धा शिक्षण चांगली होती. पण हे आजकाल आता पैसा आलाय, लोक इंग्लिश मिडियम इंग्लिश मिडियम करते ते, काय नाही त्या इंग्लिश मिडियममध्ये चव. पुचली आता बघा अंकिता, जरा वाटतंय घर जरा बुचू बुचू वाटतंय. पप्पा आला का नाही तिचा, पप्पा आल्यावर तर लय बुचू वाटणार. म्हणलं की पप्पा अंकिता पाणी आण ग, अंकिता माझं आज डोकं लय दुखतंय का, अंकिता डोकं चोपत बसायची बापाचं.
राहू दे म्हणलं तर चेप माया पप्पाचं दुखतंय ग म्हणायची मलाच. लय अंकिताचा बी पप्पावर जीव. आता जाती म्हणली मनानं. पप्पाला करमत नव्हतं, पप्पा नको नको म्हणत होता. पण आता लेकरू म्हणतंय जाऊ द्या म्हटलं. तिच्या पाय पप्पाचं मी दोन चार वेळा बोलणं खाल्लं. 17 वेळा तिची विषय काढून काढून पुरगी येऊन मायापाशी तोंड बारीक झार करायची. जाऊ द्या म्हणलं, आता पहिल्यांदा जाते, कळल तरी राहते का नाही. तर कुठे काय परक्याच्या जायचे, आजी आजा पणजी हाय ती की. आता मामा मामी जरी कामावर गेली ती हाय ती की घरातच. आता सांगितलंय सातव्या मजल्यावर राहायला ती बाबा पुरीला माझ्या ध्यान ठेव म्हणलं, माळाचं लेकरू आहे. उगं खिडकीतनं डोकून बघायचं, कुठं तरी लिफ्ट्यात जाऊन बटणं दाबायचं. नाही म्हणला, हाय आई ही राखते ती ध्यान म्हणला. त्याच्या मामीचं तिच्या लई. मग अंकिताला आणलं नाही, दिदूला आणलं नाही, गुडल्याला लावलं नाही. आता म्हणतंय गुडल्या म्हणलं, गुडल्या यायलाच तयार नाही, जा म्हणलं तर नको म्हणतंय. आणि ती आणू म्हणतंय मी जाणार मामाच्या गावा, मी जाणार. आणि ती राह्याच आहे मी मामाच्या गावाला जाणार म्हणतंय. वल्यागार भीती दिसायला लागल्या का, पाणी मारले फाउंडेशन पाक खाली येईपर्यंत पाणी मारले हो काय. ही डस्ट टाकून घेतली बघा दुपारी. इकडं इकडं सगळ्या मिळून मला वाटतं टोटल बघा चार खेपा टाकल्या, मोहरं दोन टाकल्या आणि मागं दोन टाकल्या. लागते फरशी खाली काय तोडं लागतंय वितावा. मग टाकून घेतलंय. कोबा करायचा का नाही असं जरा कन्फ्युजच आहे बघा. मागं पत्र टाकायचं का नाही बाथरूमच्या पुढं, तिकडं कोबा करावा म्हणतोय असा ढाळ देऊन इकडं पाण्याचा जायना. ती काय थोडी ठिकी सिमेंटची गेली तर काय होतंय, मिरच्या ही मला भाजायला का नाही खडं माती जात नाही. कोबा तिथं चूल मांडून घ्यायची, वारं बी खेळत राहतंय शेडमध्ये, चूल तिथं मांडायची, कोबा आहे आपल्याला ठेवायला आहे तिथं नीटनेटकं होत आहे ना. म्हणलं केलं तर आता करा मग नीटनेटकंच कोबा बिबा. तर त्याने म्हणतो नुसती अशी आपण ती डस्ट आहे अशी पसरून घेऊया. का करायचं आहे पसरायला, बराबर आहे का नाही? पसरलं तर ती खारी खडा माती राहतीयच की. घे म्हणलं कोबा करून. आता एवढं आणून टाकलं या, मग कोब्याला किती जायचं आहे, 2 दिवस गवंड्याला लागल हाजरीत. घ्या म्हणलं ह्या गवंड्याला आता हे होत नाही प्लॅस्टरचं, ह्यांना होरू द्या. ह्यासाठी हाजरीनं ते दुसरा सांगोलचा मिस्त्री येतोय का बघू. त्यांनी बी कामं धरली होती बघा. दुसरी फोन केला तर म्हणलं या एक दोन दिवस येळ काढून मुकामीच द्या म्हटलं आम्हाला एवढं करून आता, कारण आत्याची पुण्यतिथी आली या. मागच्या वेळेस पण अशा आत्याच्या वर्षश्राद्धाच्या ह्यातच बघा घाई घाईत संडास बाथरूमचं आम्ही काम काढलं होतं. ते झालं का 8 रोजात आमच्या आत्याचं वर्षश्राद्ध झालं होतं. वर्षश्राद्धाला बी ती गवंडी आलं होतं बघा ते मिस्त्री सांगोलचं. चांगला आहे त्यांचा स्वभाव बी बरं का, काम करू ही लागते तर घरच्यासारखं. सकाळी ती तर मुक्कामी राहिलं का नाही, सकाळी उठल्यापासून झोपेत ना लगेचच लगेच तोंड धुयाचं आणि कामालाच लागायचं. आणि दुपारच्याला जेवणाच्या टायमिंगला बघा 11 वाजता मग हे करायचं, आंघोळ करायचं उन्हाचं.
ती म्हणायचं नाही अंग भरतंय, पुन्हा जेवतानाच करतो आंघोळ. आणि लवकर जेवायची सवय नाही, नाश्ता तर नाश्ता बी नव्हतं करत ती. बाथरूमच्या वेळेस खरंच लई साथ दिली बरं का त्यांनी. आणि ती वरचं पण फाउंडेशन आता इथं म्हणले तर अजून. आणि ह्या पण मिस्त्रीनं बरं का काम चांगलं वडलं झालं. थोडं राहिलंय बघा. तिकडं समोरचं ते किचन आहे का, त्याची फक्त खिडकी लावून घेतले. खिडकीच्या वरचं फक्त कडाप टाकून थोडंसं राहिलं या. मला त्या दिवशी आजारी पडल्यापासून असं खोकला आणि हिन हे तर दुखायला लागले. <coughs> खोकल्याची एखादी बाटली तर आणावी औषधाची. असं दुखायला लागले. काल ट्रॅप्सलची गोळी खाल्ली सकाळी, कोमट पाण्याच्या मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केल्या. खोकला आला का असं छातीत दुखतं या, असला खोकला येतो या, लय जबरदस्त दुखतंय. लय दिवसात मला वाटतं खोकला आला बघा असा. मला आत्या होत्या मोनाच्या जन्माला खोकला आलता असा, त्याच्यावर आता पहिल्यांदा खोकला आलाय. लय जबरदस्त रात झोप लागू देत नव्हतं. अजून बी रातची उबळ आली का झोप लागू देत नाही, निम्या रातची जाग येते. कालच्यानंच खोकला यायला लागलाय, म्हणून सकाळ सकाळी तरी गरम कोमट पाणी करून मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केलत्या. नवरा लगेच कालवा करतोय, तुला मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करा ना त्या गरम पाणी करून तुला मुलकाचा आळूस आणि हिथं दुखतंय आणि तिथं दुखतंय म्हणते. आता मुदा माणूस करल का, खोकला आला का हिथं तोडून येतंय, असं केस वळाल्यासारखं होतंय नरट्यातनं. काय करायचं? तसलं ती घनेरीची पानं खाय ते आम्ही घरगुती उपाय बघा ती कुठलं बघा ते डॉक्टरचं ह्याच्यावर बघितलं आहे मोबाईलवर, स्वागत तोडकर त्यांचं ते सांगितलेलं बघितलं. घनेरीची पानं मिठाच्या पाण्यात धुवून कात टाकून खाल्ले खोकला राहतो. आम्ही कोरोनाच्या काळात तर तसलं लय जणांनी खाल्ली, आम्ही एवढी एवढी लेकरं सुद्धा खात होती बघा. खोकला सर्दी झालं म्हणलं का ते पानं आणायची धुयाची. आता कुठं राहील नाही वाघराच्या कडानी ही तवा तसली झाडं होती. आता उन्हाळा पडलाय, कुठं बांधायला असलं तर तिकडं कटवाळाच्या असेल एखादी घनेरी. काय कायच्या तिकडं त्या घनेरीला टणटणी म्हणते ती बघा. या भागात म्हणजे माझ्या सासरमध्ये घनेरी म्हणते ती, माहेराकडे टणटणी म्हणते ती. घनेरी म्हणलं का त्यांना कळत नाही, त्याचा वास लय घटतो म्हणून त्याला घनेरी म्हणते ती. वास हिथं आपण हिथं बसलो आणि तिकडं चांगलं कासरा दोन कासऱ्यावर जर ते झाड असलं तर वास नुसता घमा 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 घनतो. एकाच भाऊला लावलं होतं बघा दूध घेऊन आले. आता बघा इकडून गाडी आली एकाच भाऊची. काय करायचं म्हणलं ह्यांनी नाही तर घरी आता तरी लय दिवस झाले बघा, तीच आता आठवड्याच्या वर झालं ते. एकाच भाऊ संध्याकाळचं दूध आमचं घेऊन जाते, तर सकाळचं एका टायमालाच तेवढं ह्यांनी घालते ती, संध्याकाळचं तीच घालते ते. हो आलं किटल्या घेऊन.